नमस्कार. महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्सचा आपण घटकानुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक घटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. त्यातील काही घटकांची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. बघा, आता मानवाच्या गरजा कशा आहेत? अमर्यादित आहेत आणि या गरजांची पूर्तता करण्यासाठी जी साधनं आहेत ती कशी आहेत? मर्यादित आहेत. परंतु ते कसे आहेत? पर्यायी उपयोगाचे आहेत. आणि यांचा मेळ घालताना काय होतं, मानवाचं आर्थिक वर्तन कसं आहे, कसं असतं याचा अभ्यास काय केला जातो, अर्थशास्त्रामध्ये केला जातो. आणि या अर्थशास्त्राचा जसजसा विकास होत गेला तसतसं काय झालं, या अर्थशास्त्रातील अभ्यास शाखांची काय झाली, संख्या वाढत गेली. म्हणजे समाजाच्या ज्या आर्थिक गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता करण्यासाठी, गरजा पूर्ण करण्यासाठी उत्पादन असेल, विभाजन असेल, विनिमय असेल किंवा उपभोग असेल यासारख्या क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी जी निर्माण झालेली यंत्रणा आहेत किंवा संस्था आहेत त्यांनी मिळून काय झालेलं आहे, अर्थव्यवस्था बनलेली आहे. आणि या अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रामध्ये जे निर्माण होणारे आर्थिक प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी किंवा त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी, उपाययोजना सुचवण्यासाठी जे जे कार्य केलं जातं ते अर्थ ते काय असतं, अर्थशास्त्राचं कार्य आहे किंवा उपाययोजना सुचवण्याचं कार्य अर्थशास्त्राचं आहे. आणि औद्योगिक क्रांतीनंतर काय झालेलं आहे, अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक क्षेत्रातील आर्थिक प्रश्नांची संख्या आणि त्याची व्याप्ती काय झालेली आहे, वाढत गेलेली आहे. आणि हे जे प्रश्न आहेत, हे प्रत्येक क्षेत्रातील जे आर्थिक प्रश्न आहेत ते काय झालेले आहेत, त्याचा स्वतंत्रपणे विचार केला जाऊ लागला. आणि त्यामुळं काय झालेलं आहे, अर्थशास्त्राच्या अनेक पोटशाखा निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात सूक्ष्म अर्थशास्त्र असेल किंवा स्थूल अर्थशास्त्र असेल, सार्वजनिक अर्थशास्त्र असेल किंवा शेतीचं अर्थशास्त्र असेल, औद्योगिक अर्थशास्त्र असेल, ह्या ज्या काही शाखा ह्या काय झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत, ह्या पोटशाखा निर्माण झालेल्या आहेत. आणि त्यातीलच एक शाखा म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स होय. आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, तर एका देशातून दुसऱ्या देशामध्ये होणारा व्यवहार केला जाणारा, वस्तू व सेवांची केली जाणारी देवाणघेवाण, यालाच काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र. म्हणजेच काय, प्रत्येक एका एखादा देश आपल्या भौगोलिक सीमा ओलांडून काय करतो, इतर देशांबरोबर वस्तू व सेवांची आयात निर्यात करतो, त्यालाच काय म्हटलं जातं, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय, आंतरराष्ट्रीय व्यवहार व्यापार किंवा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र. मग हा जो आंतरराष्ट्रीय ही जी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची शाखा आहे ती अत्यंत महत्त्वाची आणि स्वतंत्र शाखा आहे. म्हणजे ज्याप्रमाणे देशांतर्गत पातळीवर वस्तू आणि सेवांचा व्यापार केला जातो त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा काय होतं, वेगवेगळ्या देशामध्ये वस्तू व सेवांचा व्यापार केला जातो. मग त्यामध्ये प्रत्येक देशाच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर काय होतात, ध्येय धोरणं, नियम, कायदे हे काय असतात, वेगवेगळे असतात आणि या सर्वांच्या अंतर्गत राहून काय केलं जातं, तिथं व्यवहार केले जातात.
म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची एक स्वतंत्र शाखा आहे आणि या शाखेमध्ये राष्ट्राराष्ट्रामधील जी विविध साधन सामग्री आहे ती साधन सामग्री आणि तिचा विविध हेतूने होणारा विनियोग यामधून ज्या समस्या निर्माण होतात त्या समस्यांची कारणं शोधून त्यावर उपाययोजना सुचवण्याचं काम या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केलं जातं. आता या आपण सारांश रूपाने आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची संकल्पना समजावून घेतली. आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याख्या आपण पाहूया. प्राध्यापक सर रॉय हेरॉल्ड यांनी एक आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याख्या मांडलेली आहे. बघा, ते काय म्हणतात तर आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा संबंध त्या सर्व आर्थिक व्यवहारांशी आहे जे देशाच्या भौगोलिक सीमा ओलांडून विविध कंपन्या असतील, व्यापारी वित्तीय संस्था असतील, सरकार असेल यांच्यामध्ये वस्तू व सेवाविषयक काय होतात, व्यवहार होतात, त्यांचा अभ्यास काय केला जातो, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. सर रॉय हेरॉल्ड काय म्हणतात की आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा संबंध काय आहे त्या सर्व आर्थिक व्यवहारांशी आहे. कुठले व्यवहार की जे देशाच्या भौगोलिक सीमा ओलांडून काय होतात, विविध कंपन्या असतील, व्यापारी वित्तीय संस्था असेल यांच्यामध्ये काय होतात, वस्तू व सेवाविषयक काय होतात, व्यवहार होतात, त्यांचा अभ्यास या शाखेमध्ये केला जातो. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा संबंध अशा सर्व देवाणघेवाणीच्या व्यवहारांशी असतो की जे राष्ट्रांच्या सीमा बाहेर केले जातात, सीमांच्या बाहेर केले जातात. ही एक सर रॉय हेरॉल्ड यांनी व्याख्या मांडलेली आहे. आणि थोडक्यात ढोबळमानानं आपल्या लक्षात राहण्यासारखी व्याख्या म्हणजे इथं स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल बघा, एका देशातील वस्तू व सेवा यांच्या इतर देशाबरोबर होणाऱ्या विनिमयाशी संबंधित असणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय. आता हे सोपे आहे, आपल्याला लक्षात पण राहू शकते. बघा, एका देशातील वस्तू आणि सेवा यांचं काय होतं, इतर देशाबरोबर जो विनिमय होतो, दे देवाणघेवाण होते, त्या संबंधित असणारी अर्थशास्त्राची शाखा म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र होय. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापाराबरोबरच आंतरराष्ट्रीय आर्थिक संबंधांचा स्वतंत्रपणे या शाखेमध्ये अभ्यास केला जातो. म्हणजे या शाखेमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत असतील किंवा आंतरराष्ट्रीय व्यापाराचे लाभ असतील, व्यापारविषयक धोरणं असतील किंवा आंतरराष्ट्रीय चलन व्यवस्था असेल, विनिमय दर असेल इत्यादींचा काय केला जातो, अभ्यास या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या शाखेमध्ये केला जातो. थोडक्यात तुम्हाला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय समजलं असेल. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय समजावून घेतलंच, परंतु ह्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचं काय महत्त्व आहे हा घटक आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. बघा, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचं महत्त्व, इम्पॉर्टन्स ऑफ इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. आता हे महत्त्व आपण वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे समजावून घेऊ. बघा, पहिला पॉईंट आहे व्यापारवाढीचा अभ्यास.
आता व्यापारवाढीचा अभ्यास. सुरुवातीला आपण व्यापार म्हणजे काय हे समजावून घेऊ. आता व्यापार म्हणजे काय, तर वस्तू व सेवांघे सेवांच्या देवाणघेवाणीचा व्यवहार. वस्तू आणि सेवांची जी देवाणघेवाण केली जाते त्यालाच काय म्हटलं जातं, व्यापार म्हटलं जातं. म्हणजे गरज पूर्तीच्या दृष्टीने किंवा गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टीने किंवा नफा प्राप्त करण्यासाठी दोन किंवा अधिक व्यक्ती असतील किंवा संस्था असतील याच्यामध्ये जी होणारी वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण आहे त्यालाच काय म्हटलं जातं, व्यापार म्हटलं जातं. मग आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये देशांतर्गत व्यापाराचाही अभ्यास केला जातो, परंतु जे देशातील व्यापार आहेत आणि आंतरराष्ट्रीय व्यापार आहे याच्यामध्ये काय असतं, बऱ्यापैकी साम्य असतं. याच्यामध्ये बऱ्यापैकी साम्य पण असतं आणि त्या दोन्हीमध्ये ब-, काय असतात, भेदसुद्धा दिसून येतात, म्हणजे भिन्नतासुद्धा दिसून येते. मग ही जी भेद आहेत किंवा भिन्नता आहे या भिन्नतेचे मुद्दे काही मुद्दे आहेत ते लक्षात घेऊन त्या मुद्द्यांचं सोडवणूक करण्यासाठी किंवा त्या जे व्यापाराचे प्रश्न आहेत ते सोडवणे काय होतं, गरजेचं असतं आणि त्यासाठी हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची मदत होते. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचे प्रश्न सोडवण्यासाठी काय केलं जातं, तात्विक विवेचन केलं जातं, सैद्धांतिक विवेचन केलं जातं आणि त्याच्यावरती काय केले जातात, उपाय सुचवले जातात. म्हणजे देशाचे जे आयात निर्यातीत झालेली वाढ असेल किंवा घट असेल, आयात निर्यातविषयक धोरण असेल किंवा परकीय व्यापाराचं देशाच्या अर्थकारणावर होणारे परिणाम असतील, आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्य असेल किंवा विदेशी विनिमय दर असेल, जागतिक व्यापार धोरण असतील, या सर्व बाबींचा अभ्यास हा प्रामुख्याने या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजे थोडक्यात एखाद्या देशातील किंवा एखाद्या देशातील किंवा संपूर्ण जगातील लोकांच्या आर्थिक कल्याणात वाढ होण्याच्या दृष्टीने काय केलं जातं, व्यापारात कशी वाढ करता येईल, कशी वाढ होईल यासाठी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा अभ्यास महत्त्वपूर्ण ठरतो. त्याचं महत्त्व काय केलं जातं, कशी वाढ करता येईल हे याचा अभ्यास या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये केला जातो. म्हणजे थोडक्यात व्यापारवाढीचा अभ्यास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक सहकार्याचा अभ्यास. बघा आता आपण काय बघितलं, व्यापारवाढीचा अभ्यास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी ठरतं, महत्त्वाचं ठरतं, परंतु त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक सहकार्याचा सुद्धा अभ्यास या याच्यामध्ये केला जातो. आता प्रत्येक देशाचं भौगोलिक स्थान असेल, हवामान असेल किंवा नैसर्गिक साधन संपत्ती असेल, नैसर्गिक साधनांमधील वैविध्य असेल, हे काय असतं, वेगवेगळं असतं, त्याच्यामध्ये भिन्नता असते. त्यामुळं त्या त्या देशातील नागरिकांच्या सर्व गरजांची पूर्तता त्या देशामध्ये होईलच अशी स्थिती नसते. म्हणजे प्रत्येक प्रत्येक देशामध्ये त्या देशामध्ये राहणाऱ्या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवल्या जातील अशी स्थिती त्या देशामध्ये दिसून येत नाही. कारण काय असतं, भौगोलिक स्थान, हवामान हे काय असतं, वेगवेगळं असतं. अशा वेळी काय होतं तर परस्पर अवलंबनाची स्थिती निर्माण होते.
आणि त्यामुळं परस्पर सहकार्य घेणं काय होतं, महत्त्वाचं ठरतं. आणि त्यावेळेला काय होतं मग, एखाद्या एखादी वस्तू असेल किंवा एखादी सेवा असेल त्या सेवेची किंवा वस्तूची निर्मिती जर स्वदेशात करता येत असेल, स्वतःच्या देशामध्ये जर त्या एखादी वस्तू किंवा सेवा निर्माण करता येत असेल तरीसुद्धा जर त्या ती वस्तू इतर देशामध्ये जर तुलनेनं जर ती कमी उत्पादन खर्चात तयार होत असेल तर ती वस्तू किंवा सेवांची आयात करणं फायदेशीर ठरतं. बघा काय समजतंय का बघा, जर हवामान, भौगोलिक स्थिती किंवा नैसर्गिक साम साधनसंपत्तीमध्ये विविधता दिसून येते, त्यामुळं त्या देशामध्ये म्हणजे प्रत्येक देशामधील नागरिकांच्या किंवा लोकांच्या गरजा त्या देशामध्ये राहून पूर्ण होतीलच अशी स्थिती नसते. त्यावेळेला काय होतं, परस्पर परस्पर अवलंबनाची स्थिती निर्माण होते, परस्पर सहकार्य घ्यावं लागतं. आणि त्यावेळेला जर एखादी वस्तू आणि सेवा असेल त्याची निर्मिती जर स्वदेशामध्ये होत असेल तरीसुद्धा जर त्या तुलनेत जर इतर देशामध्ये जर ती वस्तू कमी उत्पादन खर्चात तयार होत असेल तर ती वस्तू आयात करणं फायदेशीर ठरतं, फायद्याचं ठरतं किंवा किफायतशीर ठरतं. आणि याच्या उलट आपल्याकडे कमी उत्पादन खर्चामध्ये जर तयार होणारी वस्तू असेल किंवा सेवा असेल ती इतर देशांना निर्यात करून त्याच्यातून काय करता येतो, लाभ मिळवता येतो. म्हणजे व्यापारविषयक सहकार्यातून काय होतं, फायदा किंवा लाभ मिळवता येतो. म्हणजे थोडक्यात अधिकाधिक आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी सहकार्यामध्ये काय होतं, संपूर्ण त्या लोकांचं किंवा संपूर्ण मानवजातीचं कल्याण साधलं जातं. आणि त्याच भूमिकेतून विकसित असेल किंवा विकसनशील असेल किंवा गरीब देशामध्ये जे कच कच्चा माल असेल किंवा पक्का माल असेल याची आयात निर्यात किंवा माहिती तंत्रज्ञानाची काय होते, देवाणघेवाण होते, विचारविनिमय साधला जातो आणि त्याच्यातून काय होतं, सहकार्य वाढतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारविषयक जे द्विपक्षीय किंवा जे बहुविध करार आहेत त्याच्यातून काय झालेले आहे, ते अस्तित्वात आलेले आहेत. उदाहरणार्थ जी सात देशांचा गट असेल किंवा युरोपीय आर्थिक समुदाय असेल, सार्क असेल, यासारखे व्यापार गट काय झालेले आहेत, स्थापन केले गेलेले आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा अभ्यास हा व्यापारविषयक करार किंवा सहकार्यातील जी अडचणी आहेत ती दूर करण्यासाठी काय होतं, महत्त्वाचा ठरतं. त्यानंतर पुढे आहे बघा आंतरराष्ट्रीय व्यापाराचे तात्विक विवेचन. आता आपण सुरुवातीलाच बघितलं की काय जे व्यापाराचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी काय होतं, सैद्धांतिक विवेचन किंवा तात्विक विवेचन केलं जातं आणि त्याच्यावरती काय केलं जातं, उपाय सुचवले जातात. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा अभ्यास हा आंतरराष्ट्रीय जे व्यापार आहे त्याच्यातील सैद्धांतिक विवेचन करण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये जे आंतरराष्ट्रीय व्यापार घडून येण्याची कारणमीमांसा असेल किंवा व्यापारास पूरक करणाऱ्या बाबी असतील, धोरणं असतील, संस्थांची कार्यप्रणाली असेल, या संदर्भामध्ये काय केलं जातं, सैद्धांतिक मांडणी केली जाते. त्याच्यामध्ये अनेक अर्थतज्ञांनी काय केलेले आहेत, वेगवेगळे सिद्धांत मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेले आहे, असे सिद्धांत मांडून काय केलेले आहे, मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यामध्ये उदाहरणार्थ डेव्हिड रिकार्डो असेल, त्यांचा जर डेव्हिड रिकार्डो यांचा तुलनात्मक उत्पादन खर्च लाभ सिद्धांत असेल किंवा ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष लाभ सिद्धांत असेल किंवा डॉक्टर मार्शल यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार सिद्धांत असेल, हेक्चर ओलिन यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार समीकरण सिद्धांत असेल, लिओनटीफचा विरोधाभास असेल, यासारख्या सिद्धांताचा समावेश त्याच्यामध्ये होतो. जे सैद्धांतिक विवेचन केलेलं आहे त्याच्यामध्ये समावेश होतो. याशिवाय जर जे एस मिल असतील किंवा रॉबिन्सन असतील, लॉर्ड केन्स असतील, यासारख्या अर्थतज्ञांनी काय केलेलं आहे, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये काय केलेलं आहे, आपले मोल आपले मोलाचे विचार किंवा संकल्पना मांडून काय केलेले, भर घातलेली आहे. म्हणजे या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रातील जे तात्विक विवेचन आहे किंवा सैद्धांतिक विवेचनाचा उपयोग काय होतो, व्यापारविषयक धोरण निश्चित करण्यासाठी अनेक देशांना होत असतो. आणि त्यातून काय होतं, अनेक समस्यांचं निराकरण निराकरण करणं काय झालेलं आहे, शक्य झालेलं आहे. त्यासाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी ठरतं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे टंचाईच्या प्रश्नावर उपाययोजना. बघा, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र हे जे टंचाई निर्माण झालेले आहेत, जे प्रश्न टंचाईसारखे प्रश्न आहेत त्याच्यावरती उपाययोजना करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं ठरतं. बघा, आता आपण बघितलंच की भौगोलिक प्रत्येक देशाचं भौगोलिक स्थान असेल, हवामान असेल, नैसर्गिक प्रतिकूलता असेल, यामध्ये काय होतं, भिन्नता दिसून येते. त्यामुळे काय होतं, काही देशामध्ये लोकसंख्या वाढते किंवा विकासाचा वेग कमी होतो किंवा चुकीचं नियोजन असेल, बाजारपेठांची अपूर्णता असेल, यासारख्या कारणामुळं काय होतं, वस्तू किंवा सेवांची उपलब्धता कमी निर्मा कमी निर्माण होते. म्हणजे वस्तू उपलब्धतेबाबत काय होते, तिथं टंचाई निर्माण होते, उणीव भासते. त्यावेळेला देशातील वस्तूंची किमती काय होतात मग वाजवीपेक्षा अधिक होतात. आणि किमती वाजवीपेक्षा अधिक झाल्यामुळं काय होतं, जे गरीब आहेत, अल्प उत्पन्न गटातील लोक आहेत, त्यांना त्याचा काय होतो, त्रास होतो. मग अशा वेळेला जी आवश्यक वस्तू आहेत त्या काय केल्या जातात, इतर देशांकडून आयात केल्या जातात आणि त्या टंचाईच्या प्रश्नावरती काय केली जाते, मात केली जाते किंवा मात करता येते. म्हणजे एखादा देश त्याच्याकडील जर अतिरिक्त माल असेल तर त्या त्या मालाची इतर देशांना निर्यात करून तेथील टंचाई दूर करू शकतो. त्यामुळं काय होतो, तो टंचाईचा प्रश्न प्रश्नावरती काय होते, सोडवणूक होते. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळं आयात निर्यात विषयक संधी किंवा शक्यतांची कल्पना येते आणि जे टंचाईचे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यावरती उपाययोजना शोधता येतात. त्यासाठी म्हणजे टंचाईच्या प्रश्नावरती उपाययोजना सुचवण्यासाठी किंवा उपाययोजना शोधण्यासाठी, उपाय शोधण्यासाठी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी ठरतं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आर्थिक विकासाचा तुलनात्मक अभ्यास.
बघा, आता औद्योगिक क्रांतीनंतर काय झालं तर जगातील अनेक देशांचा काय झाला, विकासक्रम बदलला. म्हणजे शेतीप्रधान अर्थव्यवस्थेकडून उद्योगप्रधान अर्थव्यवस्थेकडे वाटचाल सुरू झाली. मग आंतरराष्ट्रीय व्यापारा व्यापारही काय झाला, वाढला. त्यामुळे प्रत्येक देश आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी झाला. परंतु सर्व देशांना प्रत्येक वेळेला म्हणजे नेहमी अनुकूल लाभच होतील असं नाही, म्हणजे फायदाच होईल असं नाही, तर अनेक वेळा काय होतं, प्रतिकूल व्यापार शर्तींना सुद्धा त्यांना सामा सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे नकारात्मक परिणामाला तो सुद्धा तोंड द्यावं लागतं. तरीसुद्धा जागतिक व्यापारवाढीचा लाभ असेल हा अनेक देशांना झालेला आहे. त्यामुळे अनेक देशांना स्वस्त आयात, नवीन बाजारपेठा असतील, नवे तंत्रज्ञान असेल, यासारखे काय झालेले आहे, यामुळं काय झालेलं आहे, उत्पादनामध्ये वाढ करता येऊ लागलेली आहे. त्यामुळे जलद आर्थिक विकास साधणं शक्य झालेलं आहे. आणि जलद विकास साधता येत असल्यामुळं वेगाने विकास झालेले जे अमेरिका असतील, इंग्लंड असेल, जपान असेल किंवा रशिया असेल, यासारख्या देशानं काय केलेलं आहे, आपलं आर्थिक धोरण अवलंबलेलं आहे. आणि ते कोणतं आर्थिक धोरण राबवलेलं आहे किंवा कोणत्या आयात निर्यात धोरण राबवलेलं आहे याचा संदर्भ हा काय झालेला आहे, इतर जे अविकसित किंवा विकसनशील देश आहेत त्यांना घेता येणं शक्य झालेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये जे विविध देशांच्या आर्थिक विकासाचा तुलनात्मक अभ्यास केला जातो अभ्यास केला जातो त्याचा त्याचं काय होतं, संदर्भ इतर देशांना घेता येऊ लागलेला आहे. त्याच्यासाठी हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी ठरतं. म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रात विविध देशांचे जे आर्थिक विकासाचा तुलनात्मक अभ्यास केला जात आहे जातो त्याचा अभ्यास इथं काय होतो, महत्त्वाचा ठरतो. हा एक पॉईंट आहे. त्यानंतर पुढचा आहे बघा व्यापक दृष्टिकोन. आता आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासाने लोकांचा दृष्टिकोन कसा झालेला आहे, व्यापक झालेला आहे, अधिक व्यापक झालेला आहे किंवा विशाल झालेला आहे. म्हणजे जी संकुचित त्यांचा दृष्टिकोन होता त्या संकुचित दृष्टिकोनातून ते काय झालेले आहे किंवा संकुचित विचारातून ते बाहेर पडलेले, ते लोक बाहेर पडलेले आहेत. म्हणजे देशाचा विकास करायचा असेल तर आंतरराष्ट्रीय व्यापाराशिवाय पर्याय नाही. मग आपल्या देशामध्ये ज्या साधनांची कमतरता आहे अशा वस्तू आणि सेवांची किंवा अशा वस्तू व साधनांची परदेशातून आयात करता येते आणि विकासाचा दर वाढवता येतो. हे काय झालेलं आहे, हे व्यापक दृष्टिकोनामुळं त्या लोका तेथील लोकांना काय झालेलं आहे, माहीत झालेलं आहे. त्यामुळे ते काय करू लागलेलं आहेत, आपल्या देशाचा विकास करू लागलेले आहेत. म्हणजे आपल्या देशामध्ये ज्या साधनांची कमतरता आहे अशा वस्तू व साधनांची ते काय करू लागलेले आहेत, परदेशातून आयात करू लागलेले आहेत आणि विकासाचा दर वाढवता वा वाढवला जात आहे. मग आपल्याकडे ज्या वस्तूंचं अतिरिक्त उत्पादन होतं त्यांची सुद्धा ते काय करायला लागलेले आहेत, विदेशात निर्यात करायला लागलेत आणि त्या बदल्यात आपणास आपल्याला हव्या असणाऱ्या वस्तू किंवा पैसा मिळवत मिळवू लागलेले आहेत. म्हणजे हे त्यांना काय झालेलं आहे, व्यापक दृष्टिकोनामुळं माहीत झालेलं आहे, समजू लागलेलं आहे. त्यामुळं हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या गोष्टींसाठी काय झालेलं आहे, मा उपयोगी ठरत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय अभ्यासाच्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळं काय झालेलं आहे, या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचू लागलेले आहेत. त्यासाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे जागतिक उत्पादन वाढ. आता औद्योगिक क्रांतीनंतर उत्पादन वाढीबरोबरच काय झालेलं आहे, नवनवीन बाजारपेठांची निर्मिती झालेली आहे. म्हणजे केवळ देशांतर्गत देशातल्या देशातच गरजा पूर्ण करण्यासाठी उत्पादन करण्याऐवजी काय केलं जात आहे, आंतरराष्ट्रीय गरजांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यामुळं अधिक जास्तीत जास्त काय केलेलं आहे, उत्पादन केलं जाऊ लागलेलं आहे. मग त्याच्यामध्ये श्रम विभागणी असेल किंवा विशेषीकरण असेल या गोष्टींचा काय केलेला आहे, वापर केला, अधिक प्रमाणात वापर केला जाऊ लागलेला आहे. त्यामुळं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळू लागलेलं आहे, गुणवत्तापूर्ण उत्पादनाला चालना मिळालेली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारात वाढ झाल्यामुळे काय झालेलं आहे, जगातील जे दारिद्र्य असेल, उपासमार असेल, कुपोषण असेल किंवा शोषण असेल यासारख्या समस्या सुटण्यास सुद्धा मदत झालेली आहे. म्हणजे जगातील जे विविध देशामध्ये जो खुला किंवा मुक्त व्यापार व्हावा किंवा सर्व देशांना त्या व्यापाराचे लाभ मिळावेत यासाठी काय झालेलं आहे, शास्त्रीय मार्गदर्शन करणं हा या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचा अर्थशास्त्राचा किंवा अर्थशास्त्राच्या अभ्यासाचा काय झालेला हेतू, मुख्य हेतू आहे किंवा मुख्य हेतू निर्माण झालेला आहे. त्यासाठी सुद्धा हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी पडतं. म्हणजे जागतिक उत्पादन वाढी वाढीसाठी सुद्धा वाढ कशी करता येईल यासाठी सुद्धा काय झालेलं आहे, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची मदत झालेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आंतरराष्ट्रीय वित्त व व्यापारविषयक संस्थांचा अभ्यास. म्हणजे जे आंतरराष्ट्रीय व्यापार वाढीच्या दृष्टीने जे संयुक्त राष्ट्रसंघाच्या माध्यमातून काय केलं जात आहे, जाणीवपूर्वक प्रयत्न केले गेलेले आहेत. मग सदस्य देशातील काय झालेले आहे, त्यामुळे विश्वासार्हता वाढलेली आहे. म्हणजे जो व्यापार आणि जकात विषयक सर्वसाधारण करार आहे यासारखे यासारखे करार काय झालेले आहे तिथं निर्माण करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल, जागतिक बँक असेल, I B R D असेल यासारख्या संस्थांची काय झालेली आहे, स्थापना केलेली आहे आणि त्यामुळं काय झालेलं आहे, व्यापारवाढीस ह्या काय झालेल्या आहेत, संस्था पूरक ठरलेल्या आहेत. म्हणजे प्रेरणादायी किंवा मदत करणाऱ्या ठरलेल्या आहेत. म्हणजे जागतिक व्यापार बँक असेल किंवा गॅट असेल, सार्क असेल, युरोपीय संघ असेल यासारखे जे वित्त आणि व्यापारविषयक संस्था आहेत यांच्या कार्याचा परिणाम काय झालेला आहे, तेथील जे त्रुटी आहेत त्याबाबतचं संशोधन करण्यासाठी उपयोगी ठरत आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये ते त्याचं काय होत आहे, त्या संस्थांचं काय झालेलं आहे, अभ्यास करण्यासाठी उपयोगी ठरत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार क्षेत्रातील ज्या सर्व घटकांना याबाबत मार्गदर्शनाचा काय होत आहे, लाभ मिळत आहे, लाभ मिळतो आहे. हा एक पॉईंट आहे. त्यानंतर पुढचा आहे बघा, देशातील उत्पादन संरचना निश्चित करण्यास उपयुक्त. म्हणजे देशातील ज्या उत्पादन संरचना आहेत त्या निश्चित करण्यासाठी या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचं महत्त्व आहे किंवा उपयोग होत आहे. म्हणजे एखाद्या देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारातील सहभागामध्ये जर नव्या बाजारपेठा उपलब्ध होत होत असतील किंवा देशातील साधन सामग्री असेल, मनुष्यबळ असेल किंवा ज्ञान असेल यासारख्या परिणामकारक यांच्या परिणामकारक वापराला काय झालेलं आहे, तिथं गती आलेली आहे, गती येत आहे. त्यामुळे निर्यातवाढीच्या प्रयत्नाबरोबरच काय झालेलं आहे, आयात पर्यायीकरण करून सुद्धा देशाच्या उत्पादन संरचनेला आकार देता येत आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कोणत्या वस्तूची मागणी आहे हे लक्षात घेऊन उत्पादन करणं इथं काय झालेलं आहे, शक्य झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचं तत्व आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभागी झालेल्या देशांना परिणामकारकरित्या काय करू लागलेलं आहे, वापरता येऊ लागलेलं आहे आणि देशातील उत्पादन संरचना ठरवता येत आहे. आणि उपलब्ध साधन संपत्ती आणि मनुष्यबळाचा इथं काय झालेला आहे, अपव्यय टाळता येतो. त्यामुळं याचा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये या प्रा याचा प्रामुख्याने याचं काय होतं, मार्गदर्शन मिळत आहे. म्हणजे देशातील उत्पादन संरचना आहे त्या निश्चित करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होत आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे राष्ट्रीय उत्पादन उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टीने महत्त्व. राष्ट्रीय उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टीने महत्त्व. बघा, आता एका देशात एखाद्या देशातील राष्ट्रीय उत्पन्न असेल किंवा पर्यायानं दरडोई उत्पन्न असेल हे वेगानं वाढत गेलं तर त्या देशातील लोकांचं काय होतं, राहणीमान सुधारतं. परंतु राष्ट्रीय उत्पन्नात वाढ होण्यासाठी देशातील उपलब्ध साधन सामग्री असेल किंवा मनुष्यबळाचा मनुष्यबळाचा वापराचं काय केलं पाहिजे, काटेकोरपणे नियोजन व्हावं लागतं किंवा नियोजन करावं लागतं. आणि देशांतर्गत गरजांची पूर्तता होऊन जर शिल्लक उत्पादनांची निर्यात झाल्यास मोठ्या प्रमाणात काय होतं, परकीय चलन मिळून राष्ट्रीय उत्पन्न वाढीला काय होतो, हातभार लागतो. पण बऱ्याच वेळेला काही काय होतं तर काही वस्तूंची देशात टंचाई आहे किंवा ज्याचे देशांतर्गत उत्पा उत्पादन किंवा वापर हा काय होतो, महाग ठरतो आणि त्यामुळे काय होतं, मुख्य उत्पादनासाठी अशा वस्तू आवश्यक असतात आणि त्या वस्तूंची आयात करणं काय होतं इथं क्रमप्राप्त ठरतं. असं केल्यानं काय होतं, उत्पादनात वाढ होऊन राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होतं. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टीने सुद्धा हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी ठरतं. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे मुक्त स्पर्धात्मक व्यापाराच्या तत्वाचा अभ्यास. म्हणजे याच्यामध्ये काय केलं जातं, राष्ट्रीय संपत्तीच्या वाढीसाठी जे राष्ट्रीय जी संपत्ती आहे याच्या वाढीसाठी व्या काय होतं, व्यापाराचं महत्त्व दिसून येतं. म्हणजे ॲडम स्मिथ असतील, रिकार्डो असतील किंवा सनातनी जे तज्ज्ञ आहेत, अर्थतज्ज्ञ आहेत, त्यांनी आंतरराष्ट्रीय व्यापाराबाबत काय केलेलं आहे, सोपं आणि काय केलेलं आहे, शास्त्रीय विवेचन केलेलं आहे आणि त्यामुळे व्यापार वृद्धीचं इथं काय झालेलं आहे, त्यांनी समर्थन केलेलं आहे. म्हणजे मुक्त आणि स्पर्धात्मक व्यापाराच्या मार्गामध्ये वसाहतवादी साम्राज्यातील संघर्ष असेल किंवा अनेक देशांचं संरक्षणाचं धोरण असेल, परस्पर सहकार्याचा अभाव असेल, यामुळे जे अडथळे येत अस येत होते ते काय झालेलं आहे इथं त्याच्यामध्ये बदल करता येऊ लागलेला आहे. म्हणजे जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय व्यापार वृद्धीसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल, जागतिक बँक असेल, जकात आणि व्यापारविषयक सर्वसाधारण करार असेल, या आंतरराष्ट्रीय व्यापारवाढीसाठी पूरक ठरणाऱ्या संस्थांची काय झालेली आहे तिथं स्थापना झालेली आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, बऱ्याच प्रमाणात मुक्त आणि स्पर्धात्मक व्यापाराला इथं सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे व्यापारविषयक करार, नियम व अटींचा अभ्यास. व्यापारविषयक करार, नियम व अटींचा अभ्यास करण्यासाठी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं. म्हणजे विविध देश आपल्या गरजा काय करतात लक्षात घेऊन आंतरराष्ट्रीय व्यापाराचं करार करीत असतात. मग ते नियम आणि अटी ठरवत असतात. मग व्यापारविषयक करार, नियम व अटीवर काय होतं, देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय घटनांचा प्रभाव पडत असतो. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जे अस्तित्वात आलेला करार होता व्यापार व जकातविषयी जकातीबाबतचा सामान्य करार, याचं रूपांतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जागतिक व्यापार संघटनेने डब्ल्यू टी ओ म्हणजे त्याच्यामध्ये झालं. आणि जागतिक व्यापार संघटनेच्या सभासदांना काय झालं, या संघटनेच्या नियम व अटींचं पालन करावं लागतं. आणि त्यातून द्विपक्षीय असेल, बहुपक्षीय असेल किंवा प्रादेशिक स्तरावर हे जे स्थापन झालेले व्यापार गट आहेत त्यांच्या करारांचं पालन व्हावं लागतं. आणि त्यातून काय होतं, देशाच्या त्या नियम व अटींचं कोणतं संभाव्य परिणाम सदस्य देशांच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा होत असतात. आणि हे जे जागतिक व्यापारावर कोणते परिणाम होतात अशा प्रश्न प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र महत्त्वाचं ठरतं. म्हणजे हे जे जे व्यापारविषयक करार आहेत किंवा नियम आहेत, अटी आहेत, यांचा परिणाम व्यापारावर कसा परिणाम होतो, कोणता परिणाम होतो, याचा या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगी ठरतं. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापार क्षेत्रातील जे विविध संकल्पना आहेत त्यांची माहिती किंवा अभ्यास करण्यासाठी सुद्धा आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र उपयोगाचं ठरतं. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे जे होणारे सामाजिक लाभ आहेत याचं मूल्यमापन सुद्धा करणं या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे शक्य झालेलं आहे. थोडक्यात तुम्हाला आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व काय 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 आहे ते वेगवेगळ्या आपण मुद्द्यांच्या आधारे अभ्यासलेलं आहे. धन्यवाद.